काल संगमनेरमध्ये आमदार बाळासाहेब थोरात यांनी बदलापुर घटनेच्या निषेधार्थ मूक आंदोलन केलं. ज्या नगरपालिकांमध्ये सत्ता असताना वशिल्यावर भरत्या केल्या त्याच नगरपालिकेमध्ये एक लांछनास्पद घटना घडली आहे.
हे पण महिला सुरक्षित ठेवा ना तुम्ही.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायला आलेल्या महिलांसमोर संगमनेर नगर परिषदेच्या मुजोर मद्यधुंद कर्मचाऱ्यांनी अर्धनग्न अवस्थेत शिवीगाळ केली आहे. घाबरलेल्या महिला या माथेफिरूला पाहून थेट मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात शिरल्या आणि नगरपालिकेत यामुळे एकच गोंधळ उडाला. यातून संगमनेर नगरपालिकेचा भोंगळ कारभार आणि येथील राज्यकर्त्यांचा दुटप्पीपणा समोर आलाय. मद्यधुंद व्यक्ती हा माजी नगराध्यक्षांचा भाऊ असल्याने त्यावर मोठा राजकीय वरदहस्त असल्याचं सगळीकडेच बोललं जात आहे. या घटनेचा निषेध म्हणून संगमनेर भाजपच्या वतीनं अमोल खताळ यांच्या नेतृत्वात पालिकेच्या आवारात ठिय्या आंदोलन करण्यात आलं होतं. आणि काल केलेल्या मूक आंदोलनाचा तुम्हाला एकाच दिवसात विसर पडलाय का, असा प्रश्न त्यांनी बाळासाहेब थोरात तसेच इथल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना विचारला.
निलंबन करा, निलंबन करा.